हॅलो फ्रेंड, मित्रांनो, तुम्ही ज्या रिझल्टची वाट बघत होता तो रिझल्ट आज लागलेला आहे. म्हणजेच रेल्वे N T P C ग्रॅज्युएटचा C B T वनचा result लागलेला आहे. जवळपास दहा ते बारा झोनचा रिझल्ट आलेला आहे आणि राहिलेल्या झोनचाही रिझल्ट आज रात्रीपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत येऊन जाईल. ठीक आहे. तर आता त्यामध्ये काय काय आलेलं आहे, तर तुमचा कटऑफ आलेला आहे की प्रत्येक कास्टवाईज तो तुम्हाला दिसत आहे. ठीक आहे. ज्यांना तो बघायचा असेल किंवा माहीत नसेल त्यांनी पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव बावन्न बासष्ट या व्हॉट्सअप नंबरवर मॅसेज करा. तुम्हाला तुमच्या झोनचा cut off plus P D F G पण आहे, ज्यामध्ये तुमचा नंबर असतो, रोल नंबर, ज्यावरून तुम्हाला तुम्ही सिलेक्ट झालेला आहे का कळता. ठीक आहे. म्हणजे कटऑफमध्ये तुम्ही जर बसत असाल, जे पण ओपनचा समजा बहात्तर लागला असेल तर तुम्हाला त्र्याहत्तर मार्क आहे, जेव्हा आन्सर की आले तेव्हा तुम्ही काढलेला असेल. ठीक आहे. तर तुमचा तो रोल नंबरही त्यामध्ये तुम्हाला लिस्टमध्ये दिसून जाईल. ठीक आहे. दुसरी एक गोष्ट मित्रांनो, की त्यांनी त्याबरोबरच सी बी टी टू कधी होईल हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. तर railway N T P C ग्रॅज्युएटची C B T to ही तिसऱ्या आठवड्यात ऑक्टोंबर महिन्याच्या होईल असं त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे थर्ड वीक ऑफ ऑक्टोंबर सांगितलेलं आहे. म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये तेरा ते चौदा, पंधरा, सोळाला अशा प्रकारे तुमची सी बी टी टू सुरू होऊ शकते. होऊ शकते म्हणण्यापेक्षा शंभर टक्के सुरू होईल. म्हणजे तेरा ते अठरा एकोणीस तारखेपर्यंत तुमची सी बी टी टू सुरू होईल. आता C B T two fix date सांगितली नाही, पण थर्ड वीक म्हणजे तुम्हाला समजतच आहे की पंधरा तारखेपासून सुरू होतो, पण एक दोन दिवस पुढे किंवा मागे तुमचं एक्झाम सुरू होऊ शकते सी बी टी टूची. ठीक आहे. आता सी बी टी टूसाठी सिलेबस पण तुम्हाला माहीतच आहे की सी बी टी वनला जो होता गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान म्हणजे जी के, तोच तुम्हाला सी बी टी टूलाही असणार आहे, फक्त मार्किंग चेंज आहे. बरोबर आहे मित्रांनो. आता तिसरी गोष्ट म्हणजे सर किती शिफ्टमध्ये एक्झाम असेल किंवा किती दिवस एक्झाम चालेल सी बी टी टूची, तर ते त्यांनी अजून क्लिअर केलेलं नाही, कारण एकाच पंधरा मुलं घेतली असतील तर आता त्यामध्ये किती मुले आहेत त्यानुसार ते किती शिफ्टमध्ये एक्झाम होऊ शकतात ते डिक्लेअर करून त्यानुसार ते डेट पाच ते सहा किंवा तीन ते चार दिवस चालू शकते. मला वाटतं तीन ते चार दिवस चालेल आणि आठ ते दहा शिफ्टमध्ये तरी होईल, पण ते क्लिअर होईल नंतर. ठीक आहे, परफेक्ट सांगू शकत नाही सध्या. फक्त आत्ता एवढंच सांगतो की railway N T P C graduate C B T वनचा result लागलेला आहे, चेक करून घ्या. काही डाऊट असेल तर खाली कमेंट करा किंवा मी सांगितलेला नंबर पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव बावन्न बासष्ट या व्हॉट्सअप नंबरवर मॅसेज करा. आपला N T P C ग्रॅज्युएटचा C B T टूचा separate WhatsApp ग्रुपही आहे, ज्यामध्ये तुम्ही ॲड होऊ शकता आणि सी बी टी टूचा अभ्यास करू शकता. तर त्यासाठीही मला पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव बावन्न बासष्ट या नंबरवर मॅसेज, व्हॉट्सअपवर मॅसेज करा. कॉल करू नका, मॅसेज करा. ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. तसेच सी बी टी टूविषयी मार्गदर्शनही केलं जाईल. ठीक आहे मित्रांनो, thank you friend.